मध्यमवर्गीयांना तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करावे तसेच महावितरणने केलेल्या वाढीव अमानत शुल्काच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटातर्फे वाशी येथील महावितरण कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले आहे. यासोबतच NAVI MUMBAI सुरू असलेल्या विजेचा लपंडाव, नागरिकांचे होणारे हाल याचा देखील निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी महायुती सरकारसोबतच ऊर्जा मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलन करत मुख्य अभियंत्यांना मागणी संदर्भाचे निवेदन देण्यात येणार आहे.
अरे वीज बिल माफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कुणाचा? ताकद कुणाची?
उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो.
युती सरकार हाय हाय, युती सरकार हाय हाय, युती सरकार हाय हाय, युती सरकार हाय हाय, युती सरकार हाय हाय.
महाराष्ट्रातील मध्यमवर्गीय ग्राहकांसाठी तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ करावं अशा प्रकारचं आंदोलन पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर एम एस सी बीच्या कार्यालयावरती आपण करावं आणि तसं निवेदन एम एस सी बीचे त्या त्या भागातले जे अधीक्षक अभियंता असतील किंवा मुख्य अभियंता असतील त्यांना ते निवेदन सादर करून हे आंदोलन महाराष्ट्रभर उभारावं अशी सूचना केली, असे आदेश दिले. त्याप्रमाणे आजचा हा मोर्चा आम्ही एक दीड तासाच्या सूचनेमध्ये या ठिकाणी माझे सर्व सहकारी जे काही उपस्थित आहेत ते.